Chandrakant Mane, नेटसर्फ communication private limited, Pune. आपण आज आलो आहोत शिंगवे पारगावमध्ये श्रीहरी वळसे पाटील यांच्या शेतावर. तर आपण गेल्या वर्षी आपल्याला आपल्या बायोफिट औषधं त्यांना दिली होती, तर त्यांनी कसं कसं वापर केला किंवा त्यांनी कसं कसं ऊसाचं उत्पादन घेतलं ते त्यांच्याकडूनच ऐकूया. नमस्कार सर.
नमस्कार.
कसं वापर केला होता?
मी श्रीहरी महादेव वळसे. ज्यावेळेस मी पहिल्यांदा हे वापरलं, ज्यावेळेस लहान ऊस असताना मी पाण्यातून शेत बाय 95 वगैरे असं NPK सोडलं होतं.
हां हां
थोडंसं उगून आल्यानंतर त्याच्यानंतर वरून स्प्रे केला आपल्या कंपनीचा शेत म्हणून ह्या याचं नाही
हां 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 हां
स्टीम रिच बाय 99 शेत शेत.
स्ट्रीम rich आणि बाय 95 आणि शेत यांचा, तर मला खूप रिझल्ट आला आणि त्याच्यापासून आहे ना फुटवे भरपूर निघाले.
हां हां हां
आणि जे समजा पाण्याचं प्रमाण होतं त्याचं पण थोडंसं कमी जास्त असल्यामुळं त्याच्यामध्ये ते सपादून घेऊन जात होतं आणि त्याची ग्रोथ वाढत चालली होती.
हम्म, हम्म. हां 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 हां
याचा फायदा भरपूर झाला मला.
हां हां
आणि ज्यावेळेस मी ऊस 3 महिन्याचा सरी फुटसपर्यंत मी 2 ते 3 वेळा शिपणी घेतली.
हां हां
शिपणी घेतल्यानंतर मग NPK तिथून पुढं सोडायला चालू केलं.
पाण्यातून दिलं.
पाण्यामधून सोडण्याचा प्रयत्न केला आणि सोडायला चालू केलं.
हां हां
तर मला इतका रिझल्ट टॉपमध्ये आला की विचारता सोय नाही. 9-10 महिन्यापर्यंत ऊस माझा 20 कांड्याच्या पुढे गेला होता.
हां हां
मग त्याला मग अजून आनंद आणि उत्स्फूर्तता निर्माण झाली.
हां हां
त्यामुळं काय झालं, मी अजून सोडित गेलो. मग NPK पाण्यामधून सतत सोडित गेलो.
हां हां
म्हणजे 2 महिने 3 महिने असं करून आहे ना जवळजवळ 4-5 वेळा माझ्या सोडलेले ह्या याच्यामध्ये.
किती वेळा सोडलं होतं? हां, 4-5 वेळा सोडलेलं आहे. हां हां आज हां हां
आज माझा ऊस 50 कांडीपर्यंत गेलेला आहे.
हां हां आज किती ऊस गेलेला आहे आणि किती उत्पादन निघेल असे तुमचा अंदाज आहे?
45. आता ही अजून 1 एकर आहे, जवळजवळ 3 दिवस झाले ऊस तोड चालू आहे, म्हणजे अजून काही संपलेला नाही.
हां हां तरी अंदाज कितीपर्यंत जाईल तुमचा ॲव्हरेज एकरी?
अंदाज एकरी 100 ते 120 टनापर्यंतच्या पुढे जायला पाहिजे ना.
एकरी
आणि किती कांड्यावर ऊस आहे आपला?
आता 50 कांड्यावरती ऊस आहे.
50 कांड्यावरती ऊस आहे. साधारण किती महिन्याचा ऊस झालेला आहे?
हा 18 ते 19 महिन्याचा ऊस आहे.
18-19 महिन्याचा ऊस आहे आणि तो साधारण 45 ते 50 कांड्यावर ऊस गेलेला आहे.
50 कांडे.
दुसरं उमणी वगैरे त्रास कसा म्हणजे ऊसाला अजिबात?
नाही, ओमनीचा अजिबात त्रास नाही झाला, तो काहीच नाही त्रास झाला.
लोकरी मावा वगैरे काहीच नाही. म्हणजे बायोफिटची औषधं वापरल्यामुळं लोकरी मावा किंवा उमणीचा त्रास ऊसाला कसलाही त्रास झाला नाही. आणि वाढ पण तुम्ही जाडी वगैरे बघू शकता हे ऊसाची कशी ते असं.
ऊसाची जाडी पण नाही, साईज वगैरे चांगली, कुठला असा रोग नाही असं.
साईज वगैरे चांगली आलेली आहे. मोजून दाखवा ना.
चालेल. मग बायोफिटचे प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहेत ना?
हो, समाधानी आहे.
इतर लोकांना काय सांगाल की शिंगवे पारगाव किंवा जवळच्या शेतकऱ्यांना?
जवळच्या शेतकऱ्यांना बिंदास वापरा, याचा काहीच प्रॉब्लेम नाही यांना, दुष्परिणाम काहीच होत नाही, उलट शेती चांगली राहते याच्यामुळे.
चालेल, ठीक आहे. ऊस शेती करून आपण फायदेशीर मध्ये आहे ना?
फायदेशीरमध्ये आज आज समाधान आहे.
चालेल चालेल. बायोफिट आणि ऊस शेती करून शेतकरी समाधानी आहेत, हे लय महत्वाचं आहे. आणि तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.
नमस्कार.
धन्यवाद.